मुंबईची शान असलेला वरळी सी लिंक दिवसा आधुनिक अभियांत्रिकीचा चमत्कार वाटतो. दूरवर पसरलेला अथांग समुद्र आणि त्यावर उभा असलेला हा आठपदरी पूल मुंबईच्या क्षितिजाला एक वेगळी ओळख देतो. पण जसा सूर्य मावळतो आणि शहरावर अंधाराची चादर पसरते, तसे तसे या सी लिंकचे रूप पालटते. दिवसाच्या गजबजाऐवजी येथे एक भयान शांतता नांदते आणि हवेत एक अनामिक भीती संचारते. अनेक वर्षापासून काही वाहन चालकांनी आणि रात्रीच्या ड्युटीवर असलेल्या कर्मचाऱ्यांनी या सी लिंकवर विचित्र अनुभव घेतल्याचा दावा केला आहे. सुरुवातीला या गोष्टींना केवळ लोकांचा भास किंवा अंधश्रद्धा मानले गेले, पण जसे जसे अनुभव सांगणाऱ्यांची संख्या वाढू लागली, तसे तसे या आधुनिक पुलाभोवती एक रहस्यमय वलय तयार झाले. कथा अशी आहे की सी लिंकच्या बांधकामादरम्यान एक मोठी दुर्घटना घडली होती. एक कामगार रात्रीच्या वेळी एका उंच खांबावर काम करत असताना अचानक खाली पडला आणि त्याचा जागीच मृत्यू झाला. त्याचे कुटुंब दूरगावी होते आणि त्याच्या मृत्यूची बातमी त्यांना उशिरा समजली. म्हणतात की त्या कामगाराचा आत्मा अजूनही या पुलावर भटकतो, आपल्या घरी परत जाण्यासाठी व्याकुळ झालेला. काही चालकांनी सांगितले आहे की रात्रीच्या वेळी गाडी चालवत असताना त्यांना अचानक कोणीतरी त्यांच्या मागच्या सीटवर बसल्याचा भास होतो. जेव्हा ते आरशात पाहतात तेव्हा त्यांना तिथे कोणीच दिसत नाही, पण एक थंडगार स्पर्श त्यांच्या मानेवर जाणवतो. भीतीमुळे त्यांचे शरीर थरथर कापते आणि ते अधिक वेगाने गाडी चालवू लागतात, फक्त त्या अदृश्य उपस्थितीपासून दूर जाण्यासाठी. इतर काही लोकांनी समुद्राच्या बाजूच्या रेलिंगजवळ एक आकृती उभी असलेली पाहिल्याचा दावा केला आहे. ती आकृती एका माणसासारखी दिसते, पण त्याचे डोळे खोल आणि भयान असतात. जसा एखादा माणूस त्याच्याकडे पाहतो तशी ती आकृती हळूहळू समुद्राच्या पाण्यात विरघळून जाते, जणू काही ती पाण्यानेच बनलेली होती. रात्रीच्या ड्युटीवर असलेले सुरक्षारक्षक सांगतात की त्यांना पुलाच्या खांबाजवळ अस्पष्ट किंकाळ्या ऐकल्या आहेत. त्या किंकाळ्या दुखाने आणि वेदनेने भरलेले असतात, जणू कोणीतरी मदतीसाठी याचना करत आहे. पण जेव्हा ते आवाज कोणत्या दिशेने येतोय हे पाहण्यासाठी जातात, तेव्हा त्यांना तिथे कोणीही दिसत नाही. फक्त समुद्राच्या लाटांचा आवाज आणि वाऱ्याची झुळूक असते. एक भयानक अनुभव रमेश नावाच्या एका टॅक्सी चालकाने सांगितला होता. एका रात्री तो एका प्रवाशाला वरळीहून वांद्रेच्या दिशेने घेऊन जात होता. सी लिंकवर पोहोचल्यावर अचानक त्याच्या गाडीचे हेडलाईट्स बंद चालू व्हायला लागले आणि नंतर बंद पडले. आजूबाजूला पूर्ण अंधार होता आणि फक्त समुद्राच्या लाटांचा आवाज येत होता. रमेशने गाडी थांबवून लाईट ठीक करण्याचा प्रयत्न केला, पण काहीच झाले नाही. तेवढ्यात त्याला मागच्या सीटवर कोणीतरी असल्याची जाणीव झाली. त्याला एक थंडगार आणि जड वस्तू त्याच्या खांद्यावर ठेवल्याचा भास झाला. भीतीने त्याचे शरीर गोठून गेले. त्याने हळूच आरशात पाहिले तर त्याला एक अस्पष्ट आणि काळी आकृती मागच्या सीटवर बसलेली दिसली. त्याचे डोळे पूर्णपणे काळे होते आणि त्यातून एक प्रकारची भयानक ऊर्जा बाहेर पडत होती. रमेशने घाबरून गाडी सुरू करण्याचा प्रयत्न केला, पण गाडी स्टार्टच होईना. त्याची भीती वाढतच गेली. त्याने डोळे मिटून घेतले आणि देवाचा धावा सुरू केला. काही क्षणानंतर त्याने हळूच डोळे उघडले तर मागची आकृती गायब झाली होती आणि गाडीचे हेडलाईट आपोआप सुरू झाले होते. तो क्षणभर तिथेच स्तब्ध बसला आणि मग जीवाच्या आकांताने गाडी चालवत तिथून निघाला. या घटनेनंतर रमेशने अनेक दिवस रात्रीच्या वेळी सी लिंकवरून गाडी चालवणे टाळले. त्याच्यासारखेच अनुभव आणखी काही चालकांनी सांगितल्यामुळे लोकांमध्ये वरळी सी लिंकच्या रात्रीच्या भयान रूपाबद्दल कुजबूज सुरू झाली. आजही अनेक लोक रात्रीच्या वेळी वरळी सी लिंकवरून जाताना एक अनामिक भीती अनुभवतात. त्यांना वाटते की त्या उंच खांबामध्ये आणि समुद्राच्या लाटांमध्ये अजूनही त्या मृत कामगाराची दुःखी आत्मा भटकत आहे आणि अंधारात ती काळी सावली कधीही त्यांच्या मागच्या सीटवर बसू शकते. तर ही होती आजची भयकथा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण खरी भीती अजून बाकी आहे.